नमस्कार, माझं नाव कल्याणी प्रशांत गाजरे आहे आणि मी पंचम गटातून सहभागी आहे. आज जे आहे मी श्रीमद भगवद्गीतेतील 15व्या अध्यायातील श्लोक म्हणणार आहे. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्य वेद स वेदवित्। अर्थ, श्री भगवान कृष्ण म्हणाले की वर मुळे व खाली शाखा असणाऱ्या अश्वत्थ वृक्षाला अव्यय असे म्हणतात आणि ज्या वृक्षाची पाने ही वेद आहेत आणि ते संपूर्ण जो जाणतो तो खरा हा ज्ञानी म्हणला जातो आणि ज्या वेदांना जो जाणतो तोच खरा जाणकार म्हणला जातो. श्लोक नंबर 2. अधश्च ऊर्ध्वं प्रसृता तस्य शाखा गुणः प्रवृत्ता विषयप्रबाला अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबंधीन मनुष्यलोके। या संसाररूपी वृक्षाला जो गुणाद्वारे सत्व, रज आणि तम अशा गुणांमध्ये विभक्त करून जे जे वृक्ष जे आहे वर, खाली आणि मध्ये विभागलेले आहेत, त्याचप्रमाणे मनुष्याचे जे कर्म आहेत ते देखील विभागण्यात आलेले आहेत. ज्या सत्वगुणी व्यक्ती जो आहे तो चांगल्या प्रतीचा मानला जातो, तसेच तम वृत्तीचा जो व्यक्ती असतो तो क्रोधी मानला जातो. अशाच प्रकारे त्यांनी सत्व, रज आणि तम या सर्वांचे विभाजन जे आहे ते करण्यात आलेले आहे आणि हे सर्व जे गुण आहेत ते सर्वत्र व्याप्त आहेत. धन्यवाद.